हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता नवरात्र सुरू झालंय, म्हणजे आज घटस्थापना आहे. त्या निमित्ताने माझ्या सगळ्या मैत्रिणींना तुमच्या सगळ्या मनातील इच्छा पूर्ण हो असं आई भगवतीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता नवरात्र असल्यामुळे विविध आपण सेवा करत असतो, पूजा करत असतो. बऱ्याच मैत्रिणींचे उपवास असतात नवरात्राचे, परत त्याच्यानंतर आपण घटस्थापना करत असतो. तर याच्या अनुषंगानेच आज आपण माहिती घेणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे कुळदेवतेची सेवा करणं खूप महत्वाचं आहे आणि ह्या नवरात्राच्या काळात आपण कुळदेवतेच्या विविध सेवा अशा केल्या पाहिजे, म्हणजे त्याचा आपल्याला फायदा होतो. तर आता काही जणींचा म्हणजे काही मैत्रिणींचा उपवास नसेल तरी पण आपण या काही सेवा करू शकतो. तर त्या सेवा कुठल्या? तर आई भगवतीची सेवा अशी पहिले सगळ्यात प्रथम गोष्ट म्हणजे तुमच्या घरात देवीचा म्हणजे कुळदेवतेचा फोटो असला पाहिजे किंवा कुळदेवतेचा टाक असला पाहिजे. जरी तुम्हाला वाटत असेल की माझ्या सासूकडे सगळे देव आहेत तर मी कशी काय घेऊ, तर सासूबाईंकडे जे पिढीजात आलेले देव असतील ते असू द्या, फक्त तुम्ही जिथं असाल तिथं तुम्ही कमीत कमी आपला कुळदेव आणि कुळदेवी यांचे टाक असले पाहिजे किंवा फोटो तरी असले पाहिजे आपल्या घरात. तर हे झालं टाकाबद्दल. दुसरी गोष्ट म्हणजे आपण विविध सेवा करू शकतो. जरी आपण नवरात्राचा उपवास नाही केला तरी चालेल, पण या सेवा कराव्या. आणि ज्यांना उपवास शक्य असेल तर त्यांनी नक्कीच उपवास करावा, आणि जर ज्यांना शक्य नसेल त्यांनी त्यांच्या इच्छेनुसार. जर आपल्याला 9 दिवसाचा उपवास करणं शक्य नाही तर त्यांनी काय करायचंय, पहिल्या दिवशी उपवास करायचा आहे. त्याच्यानंतर अष्टमीपासून तर अष्टमी नवमी म्हणजे घटस्थापना उठेपर्यंत, देवी उठेपर्यंत उपवास करायचा. त्याच्यानंतर आपण सेवा कराव्या. दुर्गा सप्तशती पाठ हे देवीला अतिशय प्रिय आहे, ते वाचू शकता तुम्ही. ते जर आपण 14 पाठ केले तर आपण एक नवचंडी केल्याचा आपल्याला फायदा होतो. इतकी ती प्रभावी सेवा आहे आणि आई भगवतीला अतिशय प्रिय आहे. तर तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करा. आणि दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नसेल तर 9 दिवसात एकदा तरी करा, किंवा जर 14 पाठ तुम्ही सहकुटुंब म्हणजे एकानेच केलं पाहिजे असं नाही, सहकुटुंबाने केलं, सगळ्यांनी मिळून केलं तरी चालू शकतं. म्हणजे आता तुम्ही 2 माणसे किंवा 4 माणसे तर रोजचे 14 पाठ करायला एवढा वेळ लागणार नाही. पण जर तुम्हाला वेळ नसेल तर ठराविक सेवा करा. <clears throat> सगळ्यात महत्वाचं, आपण घटस्थापना केली तर आपण अखंड ज्योत लावतोच, पण जरी तुमच्याकडे घटस्थापना नसेल तरी पण तुम्ही देवघरामध्ये <clears throat> अखंड दिवा लावू शकता आणि लावावा आपल्या कुलदेवतेच्या नावाने. आणि ज्योत जर अशी आपण प्रज्वलित केली तर त्या ज्योतीच्या साहाय्याने कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्यापर्यंत मिळतो, आई भगवतीचा आशीर्वाद मिळतो. तर तो अखंड दिवा लावायचा आपण. आणि त्या दिव्यामध्ये आपण काय करायचे, एक कापूरची कापराची वडी टाकायची, अर्धा तुकडा टाकायचा, म्हणजे कारण वड्या ज्या असतात वड्याच्या स्वरूपात तो कापूर टाकायचा नाही.
भीमसेनीच कापूर टाकायचा. भीमसेनी कापराला सेप नसतो, सेपलेस असतो, म्हणून त्याचा तुकडा टाकायचा. म्हणजे छान अशी ज्योत अखंड तेवत राहते आणि एक संद अशी छान चालते. त्याच्यानंतर आपण आपल्या कुलदेवतेचे 108 वेळा तरी नामस्मरण केलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते असे हे जे मंत्र आहेत हे सतत उच्चारण केलं पाहिजे घरात, की म्हणजे त्याच्यात आपलं वातावरण भक्तिमय आणि देवीमय होऊन जातं. आणि मग जर तुम्ही 14 पाठ केले तर अतिउत्तम, पण ह्या तरी सेवा कराव्या कुलदेवताच्या. परत आपण जेव्हा या सेवा करतो <clears throat> कुलदेवतेच्या तेव्हा आपल्या हातात काचेची बांगडी असणं गरजेचं आहे. म्हणजे एक तरी बांगडी आपल्या हातात घातली पाहिजे आणि मगच आपण या सेवा करतो किंवा आपल्याला तरच आपल्याला या सेवा लागू होतात. आता काचेच्या बांगड्या ह्या म्हणजे तुम्ही कुठल्याही कलरमध्ये घालू शकता, असं कंपल्शन नाही की याच कलरची असली पाहिजे त्याच कलरची असली पाहिजे, तर पण काचेच्या बांगड्या असल्या पाहिजेत आणि मग आपण सेवा करायच्या. म्हणजे आई भगवती आपल्यावर प्रसन्न होईल आपल्या विविध सेवांनी. म्हणजे उपवासच केला पाहिजे आणि उपवास केला तरच तुम्हाला आई भगवती प्रसन्न होईल असं काही नसतं. कधी कधी तब्येतीच्या कारणाने, वेळेच्या कारणाने, जॉबच्या कारणाने किंवा लहान मुलं असल्या कारणाने उपवास करणं शक्य होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपण अखंड ज्योत लावायची. परत संध्याकाळी 7 ते 8च्या दरम्यान म्हणजे संध्याकाळच्या दरम्यान टीव्ही लावायचा नाही. म्हणजे वातावरण कसं असं शांत आणि आल्हाददायक असलं की आई भगवतीलाही ते वातावरण आवडतं. संध्याकाळची वेळ लक्ष्मी यायची वेळ असते आणि मग तुम्ही नंतर लावू शकता. तर अशा काही काही गोष्टी जर आपण केल्या तर आपल्याला आपली कुलदेवता खरंच प्रसन्न होते. आणि कुलदेवतेची सेवा खूप महत्वाची प्रत्येकासाठी. आणि आपण जर ह्या छोट्या छोट्या जरी सेवा केल्या तरी आपल्याला म्हणजे आपल्या जीवनात येणारे जे काही अडथळे आहेत ते कमी होतात, आपले मार्ग मोकळे होतात आणि आपली जी आहे ती प्रगती व्हायला सुरुवात होते. ह्या गोष्टी आपल्या लक्षात येत नाही, पण जेव्हा आपण करायला लागतो तर हळूहळू ह्या गोष्टींमध्ये बदल होत असतो. परत जर तुम्ही घटस्थापना केली असेल तर अतिउत्तम, आणि जरी तुमच्याकडे नसेल तरी पण तुम्ही तुमच्याकडे कुलदेवतेचा फोटो किंवा टाक असेल ना तर त्याची तुम्ही सकाळ संध्याकाळ देवीची प्रार्थना आणि आरती केली पाहिजे. आरती काय 2 ते 5 मिनिटं लागतात त्या आरतीला, पण 9 दिवस तरी आपण ही आरती केली पाहिजे. कायमच करत असाल तर अतिउत्तम, पण कमीत कमी हे 9 दिवस म्हणजे उपवास नसेल, घट नसेल तरी पण आपण सकाळ संध्याकाळ देवीची आरती करायला पाहिजे. म्हणजे वातावरण कसं छान होतं. जर तुम्हाला <clears throat> कुलदेवतेला दर्शनाला जाता आलं तर अतिउत्तम, आणि नाही जाता आलं तर तुम्ही जवळच्या देवी, बऱ्याच ठिकाणी आता देवी बसलेल्या असतील किंवा देवीचं मंदिर असेल तिथे जायचंय आपण.
रोज जरी तुम्ही <clears throat> दर्शनाला गेला तर किती छान आहे. आणि देवी आईचं आपण ओटी भरलं पाहिजे, म्हणजे पंचमीला भरा किंवा सप्तमीला भरा, अष्टमीला भरा, नवमीला भरा, पण त्या देवींची म्हणजे आपण दुसरे ज्या देवी असतात त्यांचीही ओटी भरली तरी छानच असतं आणि ती भरावी. नवरात्राच्या निमित्ताने म्हणजे देवीचं दर्शनही होतं, देवीची ओटी भरणं होतं आणि ओटी भरली पाहिजे. किंवा छोट्या छोट्या पण खूप महत्वाच्या जर आपण कुलदेवतेच्या सेवा केल्या तर आपलं नक्कीच कल्याण होतं, एवढं मात्र नक्की. आजची ही छोटीशी माहिती मला तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली आणि ती कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.